सदर कथा काल्पनिक असून तिचा कुठल्याही सत्य घटनेशी अथवा जीवित किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. ही कथा केवळ मनोरंजनाच्या उद्देशानं लिहिली गेली असून कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. या कथेच्या लेखिका सौ अमृता चंद्रशेखर जाधव असून या कथेचे सर्व राखीव हक्क त्यांच्याकडेच आहेत याची सर्वांनी नोंद घ्यावी. सौ अमृता चंद्रशेखर जाधव यांच्या कथा वाचण्यासाठी त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या. धन्यवाद. कसं गाव आहे हे? इथे पोहोचेपर्यंतच वैताग आला. पुढे काय होणार काय माहीत. आशा स्वतःशीच पुटपुटत होती. ती एक पंचवीशीतली जिल्हा परिषदेच्या शाळेतली शिक्षिका होती. त्यामुळे सततची बदली ठरलेली. नेहमीच वेगवेगळी गावं फिरायची तिला सवय होती, पण या गावचा रस्ता खंदून ठेवल्यासारखा होता. त्यानंतर पुन्हा होडीने दीड तासाचा प्रवास, यामुळे चांगलीच वैतागली होती आशा. एवढी पायपीट करून ती शाळा बघून निराशाच झाली तिची. पण जे आहे ते आहे असं मानून तिनं एक मोठा श्वास घेतला व म्हणाली, चला आता इथंच दिवस काढावे लागणार. सामान सावरत ती कशीबशी मुख्याध्यापक कक्षाच्या बाहेर उभी राहिली. आत येऊ? ती डोकावून म्हणाली. एक जाडजूड गोरीपान पंचेचाळीस एक वर्षाची महिला नाकावरचा चष्मा तसाच ठेवत तिच्याकडे पाहत होती. हम्म. ती आत गेली. मी आशा सबनीस, नवीन बदली. ठाऊक आहे, पण पहिल्याच दिवशी उशीर? रस्ता खराब असल्याचं कारण नकोय मला. वेळेत निघाला असता तर लवकर आला असतात, सौ उषा सूर्यवंशी म्हणाल्या. यावर आशा म्हणाली, परत नाही होणार असं. जा, सामान ठेवून सगळी सोय करून मगच या, म्हणजे नवीन कारण सापडणार नाही तुम्हाला. जळजळीत नजर त्या समोरच्या गोऱ्या म्हशीवर टाकून आशा वळाली आणि मागेच उभ्या असलेल्या एका मुलीला जवळपास धडकलीच. आ आ अगं! दचकलीच एकदम ती. सुले, किती वेळा सांगू न विचारता यायचं नाही आत, मुख्याध्यापिका म्हणाल्या. सुली नाव होतं तर तिचं. ती आशाकडे पाहून गूढ हसली. जरा अंगानं भरलेली, गुडघ्यावर पातळ नेसलेली आणि जाडजूड कमरेच्या खालपर्यंत वेणी असलेल्या सुलीकडे आशा बघतच राहिली. गोरे गोबरे गाल, नकटं नाक, कपाळावर गोंदण आणि ठळक लक्षात राहील अशी गोष्ट म्हणजे तिचे डोळे अगदी गडद काळे. बुबुळं जरा जास्तच मोठे वाटले आशाला. ती कसनुसं हसली आणि तिची नजर चुकवत तिथून निघाली. पण सुलीची नजर मात्र अडकून पडली तिच्या नजरेत.
गावात खोली घेतलीच होती. तिथं सगळं सामान ठेवून वाण सामान आणून खिचडी बनवून खाल्ली आणि आशा अंथरुणावर आडवी पडली. कपाळावर हात आडवा ठेवत ती झोपण्याचा प्रयत्न करू लागली. खूप थकली होती ती. उद्या सकाळी उठल्यावर करायच्या कामांचं नियोजन करून तिला कधीतरी झोप लागली. अचानक मध्यरात्री तिचा घसा कोरडा पडला. श्वास घ्यायला जड होऊ लागला. डोळे उघडायलाही खूप कष्ट घ्यावे लागत होते तिला. आजूबाजूला एक दाट काळा धूर साचला होता तिच्या आणि काहीतरी काळं काळं वळवळत होतं त्या धुरात आणि रोखून बघत होते ते दोन डोळे, अगदी टप्पोरे डोळे, काळेभोर मोठी मोठी बुबुळं अजूनच विस्तारत होती. अगदी डोळ्यांचा पांढरेपणा नष्ट होईल इतके विस्तारत होती. मोठमोठ्याने श्वास घेत अखेर तिने डोळे उघडले. गळ्यावर हात फिरवला. तो दाट काळा धूर आता विरळ होत होता. ती उठून बसली, घाम पुसला आणि तांब्याभर थंडगार पाणी प्यायली. काय होतं हे? एवढं पाणी पिऊनही तहान का शमत नव्हती? ती कोड्यात पडली. उरलेली रात्र तशीच तळमळत सरली आणि उशीर होऊ नये म्हणून ती पटकन आवरून शाळेत निघाली. गुड मॉर्निंग मॅडम, आशा म्हणाली. हम्म, मॉर्निंग. तिच्याकडे न बघता सौ सूर्यवंशी म्हणाल्या. मी कोणत्या वर्गाला शिकवू? पाचवी ब. मग शांतता आणि तीच मारक्या म्हशीची नजर. जा आता, हे सांगणारी. आशा वळाली आणि परत कालच्याच घटनेची पुनरावृत्ती. ती आपल्या तोंडावर हात ठेवत ओरडलीच. सुले, सौ सूर्यवंशी म्हणाल्या. ती आज मागे न बघता निघाली, पण तिला काय ठाऊक, ती नजर तशीच होती, तिच्या नजरेत अडकलेली. ती वर्गात पोहोचली. मुलं कमी होती पण चांगली होती अभ्यासात. तिनं शिकवायला सुरुवात केली. एखादा तास तसाच संपला. तिच्या कानावर कुजबूज आली. मागे कुणीतरी होतं वर्गाच्या. ती दबक्या पावलांनी खिडकीजवळ पोहोचली. कान देऊन ऐकू लागली. सुली आणि मुख्याध्यापक बाई दोघी काहीतरी बोलत होत्या, पण काय? काहीतरी नक्की होतं दोघींमध्ये, पण नेमकं काय ते कळेना. कुजबूज थांबली. ती डोकावून पाहत होती खिडकीतून, पण कोणीच दिसेना. जाऊ दे, काय करायचंय आपल्याला, असं म्हणत ती वळाली आणि परत धडकली. पण यावेळी सौ सूर्यवंशी होत्या. कसं शक्य आहे? या तर बाहेर होत्या, लगेच आत? लक्ष लागेना वाटतं. नाही ते नाही ते मी खिडकी. मला हा बेशिस्तपणा खपणार नाही.
बरं. तोच वर्गासमोरून सुली धीम्या गतीनं चालत निघाली, तशीच नजर अडकवून. हळूहळू दिवस पुढे सरकत होते. आशाला या शाळेत आता एक महिना पूर्ण झाला. इतर शिक्षकांशी ओळखी झाल्या. मुख्याध्यापिका मात्र फारशा काही चांगले तिच्याशी बोलत नव्हत्या, वागत नव्हत्या. सुली मात्र कायम यायची जायची. मुख्याध्यापिका बाईंचं दळण आणून दे, वाण सामान, भाजीपाला आणि अशी लहान मोठी कामे करतच राहायची. पण या दोघींमध्ये नक्की काहीतरी बोलणं होत होतं सगळ्यांपासून लपून, असं राहून राहून तिला वाटायचं. आज नेहमीप्रमाणेच आपली कामं आवरून आशा शाळेत पोहोचली. पीटीचे शिक्षक रजेवर होते, त्यामुळे बाईंनी तिला तो तास घ्यायला सांगितला. तिला खरं तर जीवावरच आलं होतं, कारण या तासाला मुलं म्हणजे मोकळ्या सुटलेल्या मेंढ्यांसारखे इकडे तिकडे पळतात हे तिनं बघितलं होतं. पण नकार कोण देणार? शेवटी वर्गातल्या मुलांना मैदानावर बोलवून काहीतरी खेळ घ्यायला सुरुवात केली. तोच समोरून तिला सुली येताना दिसली. आज तिचा चेहरा अगदीच टवटवीत दिसत होता. एक वेगळ्याच प्रकारची लकाकी तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. आज जरा जास्तच खुश दिसते ही, काय भानगड असावी? आणि विशेष गोष्ट म्हणजे आज तिच्याकडे न बघताच ती सर्व मुख्याध्यापिका यांच्या कक्षेत शिरली. दबक्या पावलांनी तिच्या मागे आशाही गेली. दोघींमध्ये अगदी हळू आवाजात काहीतरी बोलणं सुरू होतं. ती कान देऊन ते ऐकण्याचा प्रयत्न करू लागली. तोच मैदानावर एकच गलका झाला. वर्गातला एक मुलगा खेळताना अगदी जोरात आपटला होता. त्याचा एक दात पडला होता. गुडघा फुटून बराच रक्तस्राव सुरू झाला होता. त्याचा रडण्याचा आवाज ऐकून आशा धावतच मैदानावर पोहोचली आणि अर्थातच तिच्या मागोमाग मुख्याध्यापिकाबाई आणि इतर शिक्षक. मुलाला प्रथमोपचार करून नंतर दवाखान्यात नेण्यात आलं आणि नंतर त्याच्या पालकांना बोलवून त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात आलं. आशा मनातून खूप घाबरली, कारण आता तिची चांगलीच खरडपट्टी निघणार हे सौ सूर्यवंशी यांच्या डोळ्यावरूनच तिला कळालं होतं. लक्ष कुठं होतं तुमचं? किती दुखापत झाली त्या मुलाला? त्याचे पालक नको नको ते बोलून गेलेत मला. मुलं मैदानावर खेळताना तुमचं लक्ष नव्हतं का? तुम्ही कुठे होता? मुळातच गोऱ्या असणाऱ्या सौ सूर्यवंशी आता रागानं अगदीच लालबुंद झालेल्या दिसत होत्या. बाई तुमच्या खोलीच्या बाहेर उभ्या होत्या. कोणीतरी गर्दीतून मुलगी बोलली. हे ऐकल्यावर मात्र सौ सूर्यवंशी यांनी पुढे येत सर्वांसमोर आशाच्या एक जोरदार कानफटीत मारली. अक्कलशून्य मुलगी, तू काय ऐकत असतेस ग चोरून? मी तुझी तक्रार शिक्षण अधिकाऱ्यांकडे करणार. निघ लगेच, निघ इथून.
आशा थरथरत तिथून आपली पर्स घेऊन निघाली. जाताना एक गोष्ट मात्र एवढ्या गडबडीतही तिच्या लक्षात आली. सुली या सगळ्या गोंधळात मात्र लालबुंद झालेल्या सौ सूर्यवंशी यांच्या चेहऱ्याकडे बघून मंद मंद हसत होती. जणू काहीतरी गवसलं होतं तिला. ती घरी आली. पर्स एका बाजूला ठेवून आधी मनसोक्त रडून घेतलं. सर्वांसमोर एवढा मोठा अपमान झाला होता. ती पांढरी म्हैस आज सर्वांसमोर तिनं आशाच्या कानफटात मारली होती. थोड्याच वेळात तिनं स्वतःला सावरलं. पोटात कावळे ओरडत होते. संध्याकाळ तशीही झाली होती. तिला खरं तर उठून काही बनवायची इच्छा नव्हती, पण भूक लागली, काय करणार. तिने पटकन फोडणीची खिचडी बनवायला घेतली. गॅसवर खिचडी घातली. ती पातेल्यात झाकून दुपारच्या घटनेचा विचार करत बसली. स्वयंपाकघराच्या खिडकीतून कोणीतरी डोकावून बघत आहे असं तिला जाणवलं. कोण आहे? तिनं पाटावरून उठत खिडकीतून बाहेर बघितलं. अंधार पडायला लागला होता आणि त्या खिडकीचे गज धरून तो खिचडीचा वास नाकात भरून घेत सुली उभी होती. तिची ती दाट केसांची काळीभोर वेणी वारा नसतानाही हवेत हलत होती. सुले, तिथं काय करते? आशा खरं तर तिला पाहून दचकलीच आणि ओरडत म्हणाली, दरवाजातून ये पाहू. आपल्या चेहऱ्यावर तेच मंदस्मित ठेवून सुली पुढच्या दारात येऊन उभी राहिली. बाई, आज मारलं ना तुम्हाला मोठ्या बाईंनी? मला फारच वाईट वाटलं बघा. जरा तापटच आहेत त्या, पण मनानं लई चांगले आहेत बघा. तुम्हाला मारल्याचं त्यांना बी वाईटच वाटलं, म्हणून आज रात्री जेवायला बोलवलंय तुम्हाला घरी. चांगलं झणझणीत बेत करते बघा. काय? मला? हय, या वेळेवर. अचानक हे परिवर्तन कसं? ती विचारात पडली. तिकडे सुली गॅसवरचं ते खिचडीचं पातेलं आपल्या टपोऱ्या डोळ्यात साठवून घेत होती. एक टक लावून ती त्याच्याकडे बघत होती. तो सुवास ती नाकात भरून घेत होती. आशा तिला म्हणाली, सुली, एक विचारू तुला? जेव्हा मला मारलं तू हसत त्यांच्या चेहऱ्याकडे कागं बघत होतीस? अहो, कशा टमाट्यासारख्या लाल जर दिसत होते त्या, म्हणून बघत होते. माझी आजी म्हणायची, अशा चिडल्यावर लालबुंद दिसणाऱ्या माणसामध्ये रक्त जास्त असतं, म्हणून त्यांच्याकडे बघून हसू आलं मला. बरं तुम्ही येळेत या म्हणजे झालं. एकदा पुन्हा त्या पातेल्याकडे बघून सुली वळाली आणि जायला निघाली. खरं तर या गोष्टीचं आशालाही आश्चर्यच वाटलं, पण असतो एखाद्याचा स्वभाव. इथं अजून दोन वर्ष काढायची आहेत, त्यामुळे त्यांच्या पुढं पुढं करावंच लागणार. ती तयारीला लागली. गॅसवर ठेवलेलं ते खिचडीचं पातेलं तिनं कापडाने धरून शेजारच्या शकुंतला आजीला नेऊन दिलं, उगाच अन्नाची नासाडी नको म्हणून. आणि तशीच खोलीला कुलूप लावून ती निघाली.
चंद्राच्या दुधाळ प्रकाशात झपझप पावलं टाकत आशा जात होती. गाव मागे पडलं आणि नदीच्या किनाऱ्यापासून थोड्याच अंतरावर असणाऱ्या त्या घराच्या गेटजवळ येऊन तिची पावलं थबकली. एक वेगळंच वातावरण, काहीसं गूढ, पण तिला आत आमंत्रित करणारं. तिने अलगद हाताने गेट उघडून आत प्रवेश केला. आतमध्ये सूर्यवंशीबाई आणि सुली तिची वाटच बघत होत्या. दुसऱ्या दिवशी गुरांच्या मागावर रानात गेलेला महाद्या उलट्या पावली पळत सुटला. अरे बाबो, नदीच्या काठावर बाईचं मड हाय, नदीच्या काठावर बाईचं मड हाय, लचके तोडलेलं. थोड्याच वेळात संपूर्ण गाव त्या प्रेताभोवती जमा झाला. प्रेत संपूर्णपणे जणू कोणी लचके तोडून खाल्लं होतं अशा अवस्थेत दिसत होतं. डोळे बाहेर पडले होते. शरीरात रक्ताचा एक थेंबही नसल्याप्रमाणे कातडी सांगाड्यांवर लोंबकळत होती काही ठिकाणी. बाया माणसांनी तोंडाला पदर लावला. पुरुषांसारखे पुरुष देखील ते प्रेत पाहून भेदरून मागं सरकले. पोलीस आले, पंचनामा झाला आणि जंगली जनावरांच्या हल्ल्यात महिला ठार या बातमीनं दुसऱ्या दिवशीचं वृत्तपत्र संपूर्ण तालुक्यात गाजलं. इकडं शकुंतला आजींचीही अवस्था फार वाईट होती. तापानं फणफणत होत्या त्या. शेजारच्या बाईंनी आणून दिलेली खिचडी जेवणासाठी ताटात घ्यावी म्हणून त्यांनी झाकण काढलं आणि बघताय तर काय, सुलीनं नजरेनं आणि वासानं उष्टी केलेली खिचडी असंख्य वळवळणाऱ्या आळ्यांमध्ये परिवर्तित झाली होती. आठ दिवसांनंतर मुख्याध्यापिका कक्षाच्या बाहेर आशा नवीन मुख्याध्यापिका निकमबाईंनी तिला आत बोलवण्याची वाट बघत उभी होती. तोच तिला समोरून सुली येताना दिसली. दोघीही एकमेकींकडे पाहून प्रसन्न हसल्या. तिच्या बाजूला येऊन उभं राहत सुली म्हणाली, पुढचा बेत कधी करायचा बाई? निकमबाई बी चिडल्यावर लई लालबुंद दिसत्यात. तुम्हाला पहिल्या दिवशी पाहिलं तवाच ओळखलं होतं म्या. आपल्याला एक आपल्यासारखीच जोडीदारीन भेटली. आणि हा, तुमच्या शेजारची ती शकुंतला गेली बरं का? वाचा बसली होती म्हण तिची. कोणाला काय बी न सांगता निघून गेली. म्या फकस्त डोळे मोठे करून पाहिलं होतं तिच्याकडं. आशा आपली लांबसडक वळवळणारी वेणी हातानं पुढं घेत आपल्या टप्पोऱ्या काळ्याभोर बुबुळं असणाऱ्या डोळ्यांनी निकमबाईकडे पाहत ओठांवरून जीभ फिरवत होती.